नमस्कार मंडळी, शिवानी सोनार मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. सध्या ती झी मराठीवरील तारिणी मालिकेत मुख्य भूमिका साकारत आहे. या मालिकेतील कामासाठी तिचं अनेकांकडून कौतुकही होत आहे. अभिनेत्रीनं नुकतंच झी मराठी अवॉर्ड 2025 या पुरस्कार सोहळ्याला हजेरी लावली. यावेळी तिने तिच्या सासूबाईबद्दल सांगितलं. झी मराठी अवॉर्ड 2025 या पुरस्कार सोहळ्यादरम्यान अनेक कलाकारांनी धमाल किस्से सांगितले आहेत. अशातच शिवानीनेही तिच्या सासूबाईंबद्दल सांगितलं आहे. यावेळी तिला लहानपणी तुला कोणाच्या हातचा एक असा पदार्थ आहे जो खूप आवडायचा, याबद्दल विचारल्यानंतर ती म्हणाली, मला माझ्या आत्याच्या हातची पुरणपोळी खूप आवडते. शिवानी पुढे म्हणाली, आता माझं नवीन लग्न झालंय. माझ्या सासूबाईंच्या हातचा स्ट्रॉबेरी खंड, त्या स्ट्रॉबेरी खंड खूप छान करतात, ते मला फार आवडतं. शिवानी पुढे म्हणाली, मला पुरणपोळी आणि तूप हे समीकरण खूप आवडतं आणि आईच्या हातचे सगळे गोड पदार्थ आवडतात. शिवानी आणि अंबर गणपुळे यांनी जानेवारी 2025मध्ये लग्नगाठ बांधली. या दोघांच्या लग्नाला मराठी इंडस्ट्रीतील अनेक कलाकार मंडळींनी हजेरी लावलेली. त्यावेळी त्यांच्या लग्नातील फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल झालेले. दोघांनीही साखरपुड्याचे फोटो पोस्ट करत चाहत्यांना हा सुखद धक्का दिला होता. शिवानी आणि अंबर यांची भेट एका शॉर्ट फिल्मच्या निमित्ताने झाल्याचं त्यांनी एका मुलाखतीत सांगितलं. शिवानी व अंबर दोघेही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय कलाकार असून शिवानी खऱ्या अर्थाने प्रसिद्धीझोतात आली ते कलर्स मराठीवरील राजा राणीची जोडी गं या मालिकेतून. यामधील तिच्या भूमिकेतून तिनं प्रेक्षकांची मनं जिंकलेली. तर अंबरने स्टार प्रवाहावरील रंग माझा वेगळा मालिकेत आदित्य ही भूमिका साकारलेली. त्यानंतर तो लोकमान्य टिळक यांच्या जीवनावर आधारित मालिकेत झळकला होता. दरम्यान शिवानी सध्या तारिणी मालिकेत मुख्य भूमिका साकारत असून यामध्ये तिच्याबरोबर इतर अनेक लोकप्रिय मराठी कलाकार पाहायला मिळत आहेत.